राधानगरी आणि काळम्मावाडी धरणातील पाणी विसर्गाचं योग्य नियोजन करा. एकाच वेळी दोन्ही धरणातून पाणी सोडताना पूरपरिस्थितीचा विचार व्हावा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी राधानगरी धरणाच्या स्वयंचलित दरवाजांची माहिती घेतली. तसंच काळम्मावाडी धरण परिसरात भेट देऊन धरणाची गळती आणि पाणी विसर्गाची माहिती घेतली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी रविवारी राधानगरी आणि काळम्मावाडी धरणांना भेटी दिल्या. राधानगरी आणि काळम्मावाडी धरणातील पाणी विसर्गाचं योग्य आणि काटेकोर नियोजन करा. दोन्ही धरणातून एकाच वेळी पाणी सोडण्याऐवजी पूरपरिस्थितीचा विचार करून आलटून पालटून पाण्याचा विसर्ग करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी राधानगरी धरणाच्या स्वयंचलित दरवाजांची माहिती घेतली. तसंच काळम्मावाडी धरणातील गळती आणि पाणी विसर्गाची माहिती घेतली. पूरपरिस्थितीत अधिकाऱ्यांनी सतर्क राहावं, धरणावर पर्यटकांना सोडू नका, अशा त्यांनी सूचना दिल्या. यावेळी शाखा अभियंता प्रवीण पारकर यांनी राधानगरी धरणाची सविस्तर माहिती दिली. यावेळी प्रांताधिकारी सुशांत बनसोडे, तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी संदीप भंडारे, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, मंडल अधिकारी सुंदर जाधव, प्रवीण पाटील, कार्यकारी अभियंता स्मिता माने, शाखा अभियंता समीर निरुखे यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते.